Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. डमी निलेश लंके यांची निवडणुकीतून अखेर माघार. निलेश लंके यांना घेरण्यासाठी डमी निलेश लंके या उमेदवारासह MIM आदी उमेदवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरविण्यात आले होते. परंतु आज 29 एप्रिल रोजी दोन्ही उमेदवार म्हणजेच निलेश रावसाहेब लंके आणि MIMचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी माघार घेतली आहे. निलेश लंके नामक डमी उमेदवार विखेंनी उभा केला असा दावा महाविकास आघाडीकडून करण्यात आला होता. या उमेदवारावरून अनेक आरोप प्रत्यारोप करण्यात आले होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.